माका पण दे, माका दिला नाही.
नाही
ना पहिली नंबर लावला. चल काकी गेली, बाकीची खय
तुका देता ये.
जो आमचो कारागीर होतो बबन पाटकर, त्याने त्यांचं घर बांधले ते म्हणजे गणेश सुर्वे देऊळवाडी. तर हे आमचं घर आहे. बाहेर आम्ही अशी लादी बसवलो. ओके, नमस्कार मित्रांनो, सृष्टी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि मित्रांनो, या नवीन वर्षाचा आज पहिला सण म्हणजेच मकर संक्रांत. तर सर्वप्रथम मकर संक्रांतीच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. मित्रांनो, आज आमच्या नवीन घरात मकर संक्रांत साजरी करतलो, म्हणजे हळदी कुंकू वगैरे घालतलो. तर आता तयारी चालली आहे जेवणाची आणि संध्याकाळी सगळी लोक येतील. तर आमच्या वाडीतली सगळी बायका एका ठिकाणी म्हणजे एक सगळी मिळून हळदी कुंकू फिरतात. तर आता मी माझं नवीन घर दाखवतोय. आता बरंचसं काम झाला, फक्त कलरिंग बाकी आहे. तरी पण चला आपलं घर बघूया. आणि नंतर आज पहिल्यांदाच आमच्या घरात पहिलंच सण साजरा होतो तो म्हणजे मकर संक्रांत. आता पहिलं आपलं घर बघूया. तर हे आपलं नवीन घर, ही समोरची बाजू, कलर वगैरे मारूक नाही हो, बाकी सगळं झाला. हे फ्रंट विंडो बनवलेली आहे आणि चौकट अशी बनवले. हे सगळं हाती बनवलं ना त्यांनी. जो आमचो कारागीर होतो बबन पाटकर, त्याने त्यांचं घर बांधले ते म्हणजे गणेश सुर्वे देऊळवाडी. तर हे आमचं घर आहे. बाहेर आम्ही अशी लादी बसवलो. ओके, हे हॉल आमचं, हॉलमधून बाहेरचं सगळं दिसतं. लाईट लावूया एक मिनिट. हे आमचं हॉल आहे, माझे बाबा, आणि हे आमचं किचन. सगळं पसारा करून ठेवलं ना, जेवण करता. आज वाडी उपार वगैरे असतलो. काय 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 जेवण करता गो?
वालाची भाजी, पुरी, डाळ भात.
हां, डाळ भात, ओके. हे आम्ही असं आमचं ओटो बनवलेलो आहे. इथे बेसिंग, हे छोटे छोटे भांडी ठेवसाठी आणि इकडे बाकीचे भांडी टोप वगैरे ठेव.
फुला दाखवलास
हे बघा, फुलाने दाखवा म्हणताय बघा. आम्ही काल फुलं आणलं,
आणलेली सवय ना.
हे मी फ्रीज घेतलो आता नवीनच. इकडून या साईडची बाजू
केळी.
केळी वगैरे लावलेले आहेत. इकडे आमचं पहिलं बेडरूम, एक बेडरूम कलरिंग बाकी आहे. आमचं बेडरूम, कम्प्युटर आणि इकडे सेकंड हे श्रेयसचं बेडरूम. सध्या मकर संक्रांतीची जी वानं असतात वाटूची ती पॅकिंग करता. आम्ही आज हे वाटतलो. हे आमचं दुसरं बेडरूम, तसं स्टोर रूमच म्हणायचो. नंतर सामान खाली करतलो. वरचो इथून आमकां शिडी बनवची हा दादर वरती जावक. वरती जावन नंतर मग इकडे माळो केलेला त्याच्यावरती सगळा सामान ठेवायचा. इकडे मागची बाजू, इथे आम्ही बाथरूम बनवतलो. आता गावंड्यांका वेळ नाही हा, त्यामुळे सध्या तरी तिकडे यूज करतो बाथरूम. आणि संडास आमचं इकडे या साईडला. आणि आमची माडाची झाडं, हे बघ, 1 2 3 4 5 6 माडाची झाडं आहेत, आमकां पुरतात नारळ त्याचे. म्हणजे आई आणि सृष्टीकने तर सगळे ओळखतात. लावलं. आता पहिली पूजा करून घेतात तुळशीकडे. हां, हळदी कुंकू घालूच्या आधी हय पूजा करतात ना, तर काय काय करतलं हय?
होय. दाखवतोय आणि बत्ती लावतोय.
ओके, बत्ती लावून घेता.
12.
मोठी वात केलंस तर रवतली. त्याच्यातले अगरबत्ती आहेत ना आपण आणलेलो त्याच्यातले, वास बरं येतो त्यांचं ना. आता आंब्याची 5 पानं सुकली ती,
नाही बरी आहे.
चांगली वाली घे ना. हां, इथं चांगला.
हळदी कुंकू घालतले आता हय तुळशी पण.
तर हां, आता मग आता असा घालूचा लागता पाना ठेवून.
हो. दोन.
हळदी कुंकू लावलं आणि तांदूळ घातला आणि फुलांना.
हो.
आणि तिळगुळ ठेवलं म्हणजे ते आपण फुटाणे आणलं ते ठेवतलं ना. चमचा घेतो.
तीळ आणलंय नाही, थांब.
ते काय तिळात लाडू काय तिळगुळ म्हणजे ते तिळगुळ आहेत ना.
लाडू. तीळ.
तुळशीची पूजा करून आमची तुळस बनवची हा, पण आम्ही कुंडीत तुळस लावलो. झाला. आता सगळेजण आता जातालाच ना आधी खाली.
आधी घरात देतलय सगळ्यांका.
हां, नंतर मग घरात सगळ्यांका देताल आणि मग खाली जातालाच हळदी कुंकू.
मग हा.
ओके. आता पहिलं तिळगुळ घरात देवचे असतात ना. माका दी.
होय.
थांब थांब. पाया पडता माझ्या बरोबर.
तुका देत ये.
चल चल चल,
आत गो.
थांब थांब थांब. हां, विघ्नेशाक पण देता. श्रेयस आज नाया गेलो तिकडे मित्राकडे माझ्या. चल तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
ते हेंका देऊन ये.
सृष्टी आता चालला हळदी कुंकाक वाडीत.
होय.
आमच्याकडे यावच्या आधी फोन कर, कारण मी मालवणाक जाऊन येतोय तोपर्यंत.
होय.
काय तर घेऊन ये भरून. बाकीची खयत
येतो.
ना पहिली नंबर लावला. चल काकी गेली. बाकीची खयत, बाकीचे सगळे बाहेरच.
येतो येतो बाबा येतो. चल चल.
आता येतले सगळे. हा, ते चटई बिटई घातल्या ना सृष्टी, तयारी करून ठेवल्याने.
इले सगळे इले इले. काय मग मोजून ठेवतो. चला चला या, सगळ्यांचं स्वागत.
हाय करा सगळ्यांनी.
हा हा, हे अध्यक्ष बोलून दाखवतील सगळं. या या इकडे, यांचीच मुलाखत घेऊया. पिशे भरलास ना?
पिशवी भरून आणलं होतं.
हं? पिशे भरलास ना? आयला वळई भरतली वाटतं आमची. जरा सगळे येतात, अजून मागसून येतात. हे बघा सगळेजण बसलीत. आता माका आतमध्ये जाऊ जागा नाही, त्यामुळे इथूनच.
होय असा.
काय वाटतं ही तिळगुळ वाटतो तो का? आईला वळई भरली आमची. हा एक काम कर, जरा ती भिंत ना जरा मागे सरकव, उद्या ये. आतमध्ये जाऊ काय जागा नाही माका. वळे फुल भरली. काय घे, काय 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 घे, काय घेतलं? इंटरव्ह्यू.
पगार किती, पगार किती तो सांगा.
तर आमच्या घरात पहिल्यांदाच म्हणजे नवीन घर बांधल्यावर पहिलाच हळदी कुंकू. सगळ्यांका हळदी मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. नाही असो म्हणजे सगळ्यांका हात पोचाक होय ना म्हणून सगळ्या बायकांका.
वरती जाते.
फॅन लावला बत्ती एक गेली पाहिजे, एकच राहिली.
कमी करू.
पिशवी पॅक केलेले होते. पॅक बी करून दिलेले होते.
गोयाक ठेवलं मागे, त्या स्वाती रावला.
बघ मोबाईल.
मग
आता कोण थांबत नाही.
आता कोण नाही खाऊ, आता नाही कोण खाऊ, आता कोण नाही.
कॉकटेल जरा पोटात होता.
चाय दिल्यावर तर येणार असते अशी खटासट चालणार असतात.
कॉकटेल जरा दूध पिला, दूध नुकता आता.
मग मग
दोन आणि आपले म्हटले ना, दोन आणि सांगतो. नको आणि नको.
आता नको ठेव, आता ती चाय अंगलट येत आमच्यात.
सगळी अंग हो, सगळी आता कराड काढूच्या पाठी पडलेली.
एका पिशव्यात साठवला काय गे दोघांचे लाडू?
या सृष्टी, माका ती लाडू दे.
मगाशीच ना ऐकला.
नाही. माका पण दे, माका दिला नाही. मी झोपत नाही.
तरी घाल चला थोडा.
नाही, मी झोपत नाही होते.
दाढ तुटली आहे काय गं तुझी?
वान नाही गावला.
हा, तुका देव सांगताय सुट्टी का?
मग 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 दे, मग दे, मी खातोय. या माळका अंक दे, माळ बाहेर यावा, एक फोटो काढूया येवा. चला आता हय यावा सगळ्यांनी, एक फोटो काढूया. थांब थांब थांब. तर मित्रांनो, सृष्टीन काय काय आणलं बघूया आता हळदी कुंकाचं.
थांबा, दाखवतोय साबण.
थांब थांब थांब, आकडे राहतोय. काय काय आणलं बघूया. किती ठाई गेला म्हणजे जितके ठाई या तितके ठाई गेलास ना.
हो.
हे साबण आणलं ना ते बघा, साबण, अगरबत्तीचं पुडो, इथे चमचे, तो सोन्याचा चमचा दिला काय कोणी.
बघा.
सोन्याचा चमचा दिला नाही म्हणा. आता याच्यात एक ह्या करून टाक, चमच्याची गरज आहे तुका, काहीतरी हारबीर करून टाक ह्याच्यात.
हो.
आणि काय हे काय चाय पावडर, फणी, साबण, हे हळदी कुंकूचा भांडा, तर आपण हळदी कुंकूचाच भांडा ना,
चहा पावडर. पण साबण. हम्म. होय होय.
ती पिंजर. आणि ह्या काय गुड, मग भारीच दिसता.
गुळ गुळ.
मोदक, गुळाचा मोदक,
डबू.
डबो. किती आयटम आहेत बघूया आणि किती घरात कळतील मोज बघूया.
थांबा मोजू.
हा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 18 19 20 21.
2 3 4 5 7 16 17 18 19 20 आणि 21.
अशी 21 बिराड घरं आहेत आपल्याकडे ना, 21.
बिरडातले
हां, म्हणजे ते 21 जणांनी हळदी कुंकू घातलेलं तुका.
हां.
21 जणांकडे गेला हळदी कुंकू. बरंच काय काय आणलं गो. आणि लाडू ना हे, हे काय भाजी कर आपली, भाजी कर आपली म्हणता.
भाजी भाजी भाजी.
आणि हे लाडू,
हो. हे तिळगुळ आणि हे मिक्स म्हणजे पॅकिंग केलेले लाडू तिळगुळ.
लाडू आणि तिळगुळ. अच्छा, म्हणजे आमचा धरण 22 ठिकाणी झाला ना,
हो हे आपले.
हे आपले ना नॅपकिन.
हो.
तर 22 ठिकाणी गेला सृष्टी. अशा प्रकारे आमच्याकडे सगळी लोक फिरतात. अजून येऊची आहेत ना आपल्याकडे बरीच.
होय.
आता गावातली कोण नाही, कोण दरवर्षी येणारी असतात ती येतात.
ही वाडीतला.
हे फक्त आपल्या साळकरवाडीतली एवढे आणलं सगळा गोळा करून.
वाडी.
मित्रांनो, व्हिडिओ कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.